आणि वंचित बहुजन आघाडीकडून इंडिया आघाडीला जागा वाटपाचा फॉर्म्युला सुचवण्यात आलेला आहे. काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार गट आणि वंचितनं प्रत्येकी बारा जागा लढवाव्यात असा प्रस्ताव आंबेडकरांनी महाविकास आघाडीसमोर ठेवलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray, शरद पवार आणि mallikarjun kharge यांना त्यांनी पत्र पाठवल्याचं ट्विट करत सांगितलंय. जागा वाटपाबाबतचे आणखीन अपडेट वेदांत नेब आपल्याला सांगतायत. वेदांत,
कविता, ज्या प्रकारे आपण बघितलं, सांगितलंय की इंडिया आघाडीतील जे तीन घटक पक्ष आणि मग वंचित बहुजन आघाडी यामध्ये वाद होऊ शकतो आणि याच पार्श्वभूमीवर बारा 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 अशा अठ्ठेचाळीस जागा समसमान डिवाइड कराव्यात आणि तशा प्रकारचा फॉर्म्युला हा Prakash Ambedkar यांनी या पत्राद्वारे समोर ठेवलेला आहे. त्यांनी Uddhav Thackeray, शरद mallikarjun kharge यांना पत्राद्वारे हे कळवलेलं आहे की अशा फॉर्म्युलाचा विचार करावा. मात्र दुसरीकडे आपण बघतोय शिवसेना तेवीस जागांवर ठाम आहे. त्या अशा प्रकार प्रस्ताव स्वीकारला का, म्हणणं काय?
बर वेदांत, आपला आवाज माझ्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, पण Prakash Ambedkar यांनी अठ्ठेचाळीस जागांसाठी चार पक्षांचा बारा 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 असा फॉर्म्युला समोर ठेवलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी एक पत्रही लिहिले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.